हॅलो फ्रेंड्स, सो ह्या व्हिडिओमध्ये आपण बी एम एसचा आता स्ट्रे व्हॅकन्सी जो काही येणार आहेत राऊंड, राईट, सो त्याचा आपण एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण सर्वात फर्स्ट आपल्याचकडे कट ऑफ हा सांगितला जातो आणि सर्व अपडेट्स हे आपल्याकडे येतात, राईट. सो आता बघा, तीन राऊंड झाले आहेत तुमचे बी एम एस, राईट. आता जो आहे फोर्थ आहे स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड, राईट. आता याच्यानंतर सुद्धा राऊंड होणार का, हे सर्वांचे क्वेश्चन आहेत. सो हो, होतील राऊंड, अजून पाच चार राऊंड अजून एक्स्ट्रा इथे होतील, ठीक आहे. आता ते डिपेंड करतं किती सीट्स ह्या बी एम एससाठी व्हॅकंट आहेत. लास्ट सीट संपेपर्यंत तिथे राऊंड हा होत असतो, राईट. सो आता आपल्याला काय करायचं आहे, आता स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड इम्पॉर्टंट का आहे, कारण आता हा जो राऊंड आहे याच्यामध्येच आपल्याला सगळ्यात लास्टला तो चान्स आहे चॉईस फिलिंगचा, तो याच्यानंतर आपल्याला मिळणार नाही आहे. सो हा जो राऊंड आहे याची Choice filling ही तुमच्या लाईफची एक हे ठरणार ठरवणार आहे की तुम्हाला कोणतं कॉलेज मिळेल आणि कॉलेज मिळेलही का नाही मिळणार, राईट. म्हणून तुम्हाला Choice filling या राऊंडमध्ये प्रॉपर करावीच लागणार आहे, तुमच्याकडे दुसरं ऑप्शनच नाही आहे. ज्यांना कोणाला बॉर्डरवर मार्क्स आहेत त्यांच्यासाठी आणि ज्या कोणाला कमी मार्क्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा, राईट. सो आता ज्यांना कोणाला Choice filling करायची असेल त्यांनी seven two one nine five nine two zero six five या नंबरवर मला मेसेज करा, मी तुम्हाला Choice filling स्ट्रे व्हॅकन्सीची करून देईल. ओके, जास्त स्ट्रेस घेऊ नका, अजूनही ज्यांना कॉलेज नाही मिळाले आणि ज्यांना मार्क्स चांगले आहेत, ठीक आहे, तुम्ही Choice filling प्रॉपर केली तर तुम्हाला स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये जे काही कॉलेज आहे ते मिळून जाणार नक्कीच, राईट. सो आता सर्वात फर्स्ट आहे बघा, आता या वेळेसचा कट ऑफ हा कमी गेलेला आहे कॅप थ्रीचा. बरेच जण म्हणत होते की कॅप थ्रीचा कट ऑफ हा कमी नाही होणार, सो त्यांचं चुकलेलंच आहे बेसिकली, कारण कट ऑफ हा खाली गेलेला आहे. वीस हजाराचा रँकचा तिथे डिफरन्स दिसून येतो आपल्याला कट ऑफमध्ये, राईट. सो आणि आता बघा, सर्वात फर्स्ट आहे बघा ओपन कॅटेगरी. सो ओपन कॅटेगरीचा all India rank cut off CAP round थ्रीचा काय होता, चार लाख पंचवीस हजार, राईट, एकतीस. तर आता तो जाऊ शकतो चार लाख पन्नास हजारपर्यंत, राईट. नंतर ओबीसीचा जाऊ शकतो चार लाख बावन्न हजारपर्यंत ऑल इंडिया रँकचा कट ऑफ. त्यानंतर आहे एन टी बीचा जाऊ शकतो चार लाख शहाऐंशी हजारपर्यंत all India rank. Then N T सीचा जाऊ शकतो चार लाख चोपन्न हजारपर्यंत. त्यानंतर एन टी सीचा जाऊ शकतो जो काही आहे चार लाख एकावन्न हजारपर्यंत शकतो, राईट. आता बघा, मग आता ज्यांचेसुद्धा रँक याच्या पै पैकी आहे सो त्यांना कॉलेज हे डेफिनेटली मिळेल, पण केव्हा मिळेल, जर त्यांनी Choice filling बरोबर केली असेल तरच. आणि ज्यांचा रँक याच्याहून जास्त जरी असेल, ठीक आहे, सो त्यांनीसुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण अजूनसुद्धा राऊंड आहेत आपल्याकडे. फक्त तुम्ही आत्ताची जी Choice filling आहे ती प्रॉपर करा तेवढी, ठीक आहे. तुम्हाला वाटलं असेल तर तुम्ही माझ्याकडून Choice filling करून द्या, मी तुम्हाला प्रॉपर Choice filling करून देईल. त्याच्यामध्ये सर्व कॉलेजेस असतील आणि टॉप रँकिंग वाईजसुद्धा तुम्हाला लिस्ट मिळून जाईल, कोणतं कॉलेज बेस्ट आहे ते सुद्धा तुम्हाला तिथे मिळून जाईल, राईट.
Then नंतर आहे आपलं V J category. So V J कॅटेगरीचा cutoff काय जाऊ शकतो? तर चार लाख चौसष्ट हजारपर्यंत तिथे जाऊ शकतो. Then नंतर आहे एस सी कॅटेगरी, त्याचा कट ऑफ चार लाख त्रेसष्ट हजारपर्यंत जाऊ शकतो. Then नंतर एस टी कॅटेगरी चार लाख चौसष्ट चार सॉरी सहा लाख चाळीस हजारपर्यंत जाऊ शकतो, कारण एस टीचा कट ऑफ कमीच जातो. Then नंतर एस सी बी सीचा कट ऑफ चार लाख सत्तर हजारपर्यंत जाऊ शकतो. सो बघा, कट ऑफचा डिक्रीज हा होणारच आहे, कारण आता कॅप थ्रीमध्ये ज्यांना कॉलेज मिळालं ते त्यांना एक कंपल्सरी घ्यावं लागणार आहे, राईट. म्हणून आता आपल्याकडे चान्स आहे की आपल्याला जास्तीत जास्त Choice filling चांगली करून लवकरात लवकर सीट मिळवून घ्यायची आहे, राईट. आणि ज्यांना आता स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये जी सीट मिळेल त्यांना ती कंपल्सरी घेणंच आहे. त्यांनी जर तुम्ही नाही घेतली तर तुम्ही बाहेर पडून जाणार, राईट. सो Choice filling मात्र तुम्ही चांगली करा, ठीक आहे. काही हेल्प लागली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारा तुमचे डाऊट्स, आणि काउन्सिलिंगसाठी चॉईस फिलिंगसाठी मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.